आपल्यासाठी जागतिक ज्ञानाचे दालन खुले करतात. काही गुरु असे असतात की जे आपल्याला पुस्तकी ज्ञान देतात, व्यवहार ज्ञान देतात, आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावरती उभं राहायला मदत करतात, शालेय स्पर्धा, परीक्षा यांच्यासाठी तयार करतात. पण काही गुरु असे असतात जे आयुष्याच्या परीक्षेसाठी तयार करतात, जे आपल्याला जगायला शिकवतात, सामाजिक भान रुजवतात, देशाचा एक सुजाण नागरिक घडवतात, एक माणूस घडवतात. कला शिक्षक होणं ही काय साधी किंवा सोपी गोष्ट नाहीये, कारण तरुण मुलं हे मातीच्या धगधगत्या गोळ्यासारखे असतात, आगीच्या धगधगत्या गोळ्यासारखे असतात. जर योग्य मार्गदर्शन मिळालं तर ते सगळं उजळू शकतात, पण जर तसं नाही झालं तर सगळं उद्ध्वस्त पण करू शकतात. त्यामुळे शिक्षक होणं ही अत्यंत जबाबदारीची गोष्ट आहे. कला, साहित्य, संगीत अशा अनेक क्षेत्रांमध्ये गुरु शिष्याची परंपरा आपल्याला पाहायला मिळते. तशीच वैचारिक गुरु शिष्याची ही परंपरा पाहायला मिळते. मला जर कोणी विचारलं की सगळ्यात श्रेष्ठ वैचारिक गुरु शिष्यांची परंपरा कुठली, तर माझं उत्तर असेल संत तुकाराम, शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर यांची. कारण या चारही व्यक्तींच्या चरित्रांचा आपण नीट अभ्यास केला तर असं लक्षात येतं की बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना आपलं गुरु मानलं, महात्मा फुलेंनी शिवाजी महाराजांना गुरु मानलं आणि शिवाजी महाराजांनी संत तुकारामांना आपलं गुरु मानलं. आणि याच तर चार लोकांनी विद्रोही आणि विवेकी विचारांचा पाया रचला. हे चारही व्यक्तिमत्व वेगवेगळ्या कालखंडात होऊन गेले, पण तरीही त्यांच्यात गुरु शिष्याची परंपरा होती. याच्यावरून एवढी गोष्ट मात्र नक्की लक्षात येते की गुरु सोबत असणं महत्वाचं नसतं, गुरुचे विचार सोबत असणं महत्वाचं असतं. गुरुची एक कौतुकाची थाप पण विद्यार्थ्यासाठी लाख मोलाची असते. गुरु आपल्या पाठीशी आहे हा विश्वास जरी असला ना तर प्रत्येक विद्यार्थी जग जिंकण्याची धमक ठेवतो. हेच गुरु शिष्याचं नातं समजून सांगणारे कुसुमाग्रजांनी एक सुंदर कविता लिहिली होती. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. जरा बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली चार दिवस राहून. माहेरवासनी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती कशी जाईल, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला संगे घेऊन सर आता लढतो आहे, कारभारणीला संगे घेऊन सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडला जरी संसार तरी मोडला नाही कणा, मोडला जरी संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा.